नमस्कार. कधी गालावर हसताना एक छोटा गोडसा खळगा दिसतो का? किंवा एखाद्याच्या गालावरचा डिंपल पाहून तुम्ही विचार करत असाल, हे माझ्या गालावर का नाही? आज आपण गालावर पडणाऱ्या डिंपलबद्दल बोलणार आहोत. सौंदर्यशास्त्र, शरीरशास्त्र, वास्तू, ज्योतिषशास्त्र आणि आयुर्वेद या पाचही पातळ्यांवर. डिंपल म्हणजे नेमकं काय? 1. डिंपल म्हणजे काय? डिंपल हा एक प्रकारचा चेहऱ्यावरील स्नायूंचा दोष, मस्क्युलर व्हेरिएशन आहे. हा दोष असला तरी सौंदर्यदृष्ट्या त्याला गुण मानलं जातं. 2. तो कसा तयार होतो? काही लोकांमध्ये झायगोमॅटिकस मेजर नावाचा स्नायू दोन भागांत विभागलेला असतो. त्यामुळे हसताना गालावर खळगा तयार होतो. 3. डिंपल हा अनुवंशिक असतो का? होय. डिंपल हा हेरेडिटरी, वंशपरंपरागत आहे. म्हणजेच आई किंवा वडिलांना असेल तर मुलांमध्ये येण्याची शक्यता जास्त. डिंपल आणि सौंदर्यशास्त्र. 1. चेहऱ्याचं आकर्षण वाढवतो. गालावरचा डिंपल व्यक्तिमत्वात गोडवा, निरागसता आणि हसरा स्वभाव दाखवतो. 2. हसण्याला अनोखी उंची. डिंपलमुळे हसणं अधिक उठून दिसतं आणि लक्ष वेधून घेतं. 3. Celebrities with dimples. Deepika Padukone, Preity Zinta, Hrithik Roshan, Salman Khan यांच्याकडे नैसर्गिक डिंपल आहे. डिंपल आणि आयुर्वेद शरीरशास्त्र. 1. प्राकृत दोषांचा संतुलन, कफा प्रकृती. ज्यांचं शरीर थोडं स्थूल, चेहरा गोलसर, गाल भरलेले असतात त्यांच्यात डिंपलची शक्यता अधिक. 2. त्वचा आणि स्नायूंमध्ये लवचिकता. त्वचेतील इलास्टिसिटी चांगली असेल तर डिंपल जास्त उठून दिसतो. 3. योगासने आणि चेहरा व्यायाम. काही वेळा चेहऱ्याचे व्यायाम, विशेषतः फेस योगा, हे डिंपल उभारण्यास मदत करू शकतात. टेम्पररी. डिंपल आणि ज्योतिषशास्त्र. 1. भाग्यचिन्ह म्हणून डिंपल. अनेक ज्योतिषी मानतात की गालावर डिंपल असणाऱ्या लोकांचं नशीब चांगलं असतं. 2. यश व आकर्षण. डिंपल असलेले लोक सहज आकर्षण केंद्र बनतात. व्हीनस, शुक्र ग्रह प्रभावी असतो. 3. कुंडलीतील शुक्र व चंद्राचे स्थान. डिंपल हा शुक्र आणि चंद्र या ग्रहांच्या सशक्त स्थानामुळे उद्भवतो असंही मानलं जातं. डिंपल आणि वास्तू, मानसिक प्रभाव. 1. दिसणं म्हणजे ऊर्जा. गालावरील डिंपल एखाद्या घरातील शुभचिन्हासारखा आहे, सौंदर्य अधिक सकारात्मक ऊर्जा. 2. डिंपल पाहणाऱ्यालाही हसू येतं. डिंपल हे स्माइल कंटेजन चे उदाहरण आहे, म्हणजे हसणं पसरवणारं. 3. आरशात पाहताना आत्मविश्वास वाढतो. डिंपल असल्यामुळे स्वतःकडे बघणं अधिक आनंददायक होतं. डिंपल नसलेल्यांसाठी नैसर्गिक उपाय. 1. चीक पिंचिंग एक्सरसाइज. गाल हलके ओढून ठेवणे 15 सेकंद, दिवसातून दोन वेळा. 2. Face yoga. Fish face, smile hold, cheek lift. गालांवर स्नायू तयार होऊन हळूहळू डिंपलची रेषा तयार होते, टेम्पोरारी. 3. मेकअप टेक्निक्स. हायलाइट आणि कॉन्टॉर करून डिंपल सारखा लुक तयार करता येतो. डिंपल आणि भावनिक संबंध. 1. डिंपल म्हणजे प्रेमाचा प्रतीक. अनेक लोक डिंपलवाल्यांकडे सहज आकर्षित होतात. 2. Childish innocence. Dimple चेहऱ्याला बालसुलभता देतो, त्यामुळे व्यक्तीचे वय ओळखणे कठीण.
3. तुम्ही डिंपल असले की लोक तुमच्या हसण्यावर प्रेम करतात. डिंपलची सर्जरी आवश्यक का? 1. डिंपल प्लास्टी. डिंपल नसेल आणि हवे असेल तर सर्जिकल पद्धती आहे, पण त्यात नैसर्गिक सौंदर्य हरवू शकतं. 2. साईड इफेक्ट्स: यकृत, स्नायू कमजोरी, सर्जरी फेलस होण्याचा धोका. नैसर्गिक सौंदर्यावर प्रेम करावं. ॲफर्मेशन्स आणि आत्मविश्वास. माझं हास्य सुंदर आहे, डिंपल असो किंवा नसो. मी जशी आहे तशी सुंदर आहे. माझा चेहरा आनंदाचं प्रतीक आहे. हे दररोज आरशासमोर म्हणा. आत्मविश्वास निर्माण होतो. तुमच्या गालावर डिंपल असणं ही केवळ एक शारीरिक बाब नाही, ती तुमच्या आत्म्याचा, सौंदर्याचा आणि आनंदाचा भाग आहे. ज्यांच्याकडे डिंपल आहे ते नशीबवान आहेत. ज्यांच्याकडे नाही तेही हसताना तेवढेच सुंदर आहेत. गालावर डिंपल असणाऱ्यांची व्यक्तिमत्व वैशिष्ट्य. 1. अत्यंत हसतमुख व विनोदी स्वभाव. डिंपल असणारे लोक बहुतेक वेळा खूप बोलके, सकारात्मक विचारांचे आणि इतरांना आनंद देणारे असतात. 2. आकर्षणाचा केंद्रबिंदू. ते कुठेही गेले तरी नजरा त्यांच्यावर जातात, कारण चेहऱ्यावरचं हास्य आणि डिंपल हे व्यक्तिमत्व उठून दिसवतात. 3. लहान मुले आणि वृद्धांशी सहज जुळवून घेणारे. डिंपल असलेले लोक इतरांमध्ये सहज मिसळतात, म्हणूनच त्यांना पीपल्स पर्सन म्हणतात. 4. सतत प्रामाणिकपणे हसणारे, पण मनात खोल संवेदनशीलता असलेले. डिंपल चेहऱ्यावर हास्य दाखवत असलं तरीही माणसं मनाने खूप भावनात्मक असतात. त्यांच्या भावना खोल असतात. डिंपलवरून होणाऱ्या समाजातील गोड गैरसमज. 1. डिंपल आहे म्हणजे सौंदर्य आहे. ही अर्धवट धारणा आहे. सौंदर्य मनाने असतं. डिंपल नसतानाही कोणी खूप सुंदर असू शकतो. 2. डिंपल असलेले लोक लाडावलेले असतात असं नाही. अनेक डिंपल असलेली माणसं खूप साधी, शांत आणि मेहनती असतात. 3. डिंपल म्हणजे सतत हसणं आणि आनंद नाही. ते फक्त चेहऱ्याचं लक्षण आहे, मनाचे नाही. हे गैरसमज दूर करणं महत्त्वाचं आहे. डिंपलचं विज्ञान, DNA, genetics आणि evolution. 1. Genetic trait, dominant gene. Dimple हे डॉमिनंट जीनमुळे पुढील पिढीत जातात. आई किंवा वडिलांना असेल तर संधी दुप्पट. 2. Evolutionary advantage. मानवी उत्क्रांतीत आकर्षकता आणि मेट सिलेक्शनसाठी डिंपल उपयुक्त ठरले असावेत. 3. Facial symmetry. Dimple चेहऱ्याची सिमेट्री वाढवतात आणि म्हणून आपल्याला अधिक सुंदर वाटतात. आध्यात्मिक दृष्टीने डिंपलचं स्थान. 1. हसणं म्हणजे ईश्वराशी संवाद. डिंपल हे हसण्याचं दैवी चिन्ह मानलं जातं. काही लोकांच्या मते डिंपल म्हणजे मागील जन्मातील पुण्याचं फळ. 2. काही संतांचं मत, ज्याच्या गालावर डिंपल आहे त्याच्या चेहऱ्यावर देवाचा स्पर्श आहे. तो चेहरा इतरांना आनंद देण्यासाठी जन्म घेतो. 3. सकारात्मक ऊर्जा, गंधर्व लक्षणचा भाग. आयुर्वेदात काही विशिष्ट लक्षणांना शुभ मानलं जातं, त्यात डिंपल हे एक.
डिंपल नसलेल्या व्यक्तींसाठी प्रेरणादायी भाग. तुमच्याकडे डिंपल नाही, पण तुमचं हसणं प्रामाणिक आहे का? मग तेच तुमचं डिंपल आहे. 1. हसण्याची खोली महत्वाची आहे, रेषा नाही. 2. डिंपल नसले तरी तुमचं हास्य कोणाचंही मन जिंकू शकतं. 3. प्रत्येक चेहरा खास आहे आणि तुमचाही तितकाच अद्वितीय आहे. डिंपल असणं किंवा नसणं हे सौंदर्याचं मापदंड नाही. तुमचं मन जर सुंदर असेल तर चेहरा आपोआप तेजस्वी होतो. डिंपलवरील सुंदर शायरी आणि विचार. गालावर जेव्हा हसू उमटतं, डिंपलचं गुपित तिथेच साचतं. नसतं सगळ्यांना लाभलेलं, पण ज्याला असतं तोच खास वाटतं. डिंपल नाही तरी हसू माझं प्रामाणिक. मनात आहे सौंदर्याचं दालन संपूर्ण. डिंपल फक्त खुणा आहेत गालावर, खरा डिंपल असतो मनाच्या आरशात. हे भाग तुम्ही व्हिडिओच्या शेवटी इमोशनली कनेक्ट होण्यासाठी वापरू शकता. डिंपल आणि लहानपण, बालवयाचं सौंदर्य. 1. लहान मुलांमध्ये डिंपल अधिक स्पष्ट दिसतात, कारण त्यांची त्वचा घट्ट, स्नायू लवचिक आणि गाल भरलेले असतात. 2. आई वडिलांचं कौतुक. माझ्या बाळाच्या गालावर किती गोड डिंपल आहे, हे शब्द कितीतरी आई वडिलांनी उच्चारलेत. 3. डिंपल हे लहानपणाची आठवण करून देतं. डिंपल असलेली व्यक्ती वयाच्या कोणत्याही टप्प्यावर लहान वाटते, आपुलकीची वाटते. 4. डिंपल म्हणजे निरागसता. जगाशी जुळवून घेणं, मनमोकळं बोलणं याचा खरा आरंभ लहानग्यांच्या डिंपलमधूनच होतो. डिंपल आणि नातेसंबंध, प्रेम, मैत्री आणि ओळख. 1. प्रेमात डिंपलचं आकर्षण. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील डिंपल हे त्यांच्या प्रेमात पडण्याचं एक कारण बनतं. 2. मैत्रीमध्ये सॉफ्टनेस. डिंपल असणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत लोक सहज मोकळे होतात, कारण त्यांचा चेहरा खुला वाटतो. 3. ओळख घडवणारा डिंपल. अगं ती ना, जी हसताना डिंपल पडतो तिच्या गालावर, किती वेळा ऐकले हे? 4. भावनांचा सहज प्रवाह. डिंपल हे संवाद साधायला मदत करतात. ते एक प्रकारचं नॉन व्हर्बल इन्व्हिटेशन असतं, हसण्याकडं, बोलण्याकडं, जोडण्याकडं. डिंपल आणि मानसिक आरोग्य, आत्ममूल्य आणि एक्सेप्टन्स. 1. डिंपल असूनही स्वतःवर कमी आत्मविश्वास असणं. अनेकदा लोक सौंदर्य असतानाही ते लक्षात घेत नाहीत, हे आत्ममूल्याचं संकट असतं. 2. डिंपल नाही म्हणून दुःखी होणं. इतरांकडे पाहून स्वतःला कमी लेखणं ही मानसिक आरोग्याची गंभीर बाब असू शकते. 3. स्वतःला स्वीकारा. आरशात पाहताना मी जशी आहे तशीच सुंदर आहे हे दररोज मनात बिंबवा. 4. हसणं हे आरोग्य आहे, डिंपल हे बोनस. खास आयुर्वेदिक पौष्टिक उपाय, गाल भरले, त्वचा घट्ट. 1. सत्तू अधिक गुळ अधिक साजूक तूप, सकाळी रिकाम्या पोटी. 2. शतावरी कल्प अधिक दूध, रात्री झोपण्यापूर्वी. 3. दुधात हळद अधिक खडीसाखर अधिक बदाम, गाल आणि चेहऱ्याला बळकटी देते. 4. तुळशीचा अर्क अधिक मध, त्वचेचं तेज वाढवतं. हे उपाय डिंपल नसला तरी गाल टाईट, लवचिक आणि आकर्षक ठेवतात.
आध्यात्मिक ध्यान: डिंपल नसला तरी चेहरा तेजस्वी ठेवण्यासाठी. सौंदर्य आत्म्याचं असतं, चेहऱ्याचं नाही. रोज 5 मिनिटं डोळे बंद करून मनात हे विचार करा: माझं हास्य हे माझ्या आत्म्याचा आवाज आहे. माझ्या चेहऱ्यावर जे आहे तेच योग्य आहे. मी लोकांना माझ्या चेहऱ्यानं नव्हे, मनानं जोडते. अशा ध्यानाने तुम्ही तुमच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहायला शिकता, डिंपल असो वा नसो. समाजातील नकारात्मक बोलण्याकडे दुर्लक्ष कसं कराल? 1. तुला डिंपल नाही ना, हे ऐकून राग येतो का? ते फक्त बाह्य सौंदर्यावर लक्ष देणारे लोक आहेत. 2. स्वतःचं विशेष काही आहे, त्यावर फोकस ठेवा. 3. हसणं ही कला आहे आणि ती तुमच्यात आहे. 4. दुसऱ्याचं सौंदर्य बघून प्रेरणा घ्या, स्वतःची तुलना करू नका. डिंपलचं फॅशन आणि मार्केटिंगमध्ये स्थान. 1. ॲड एजन्सीज आणि ब्रँड्सने डिंपल वापरला ट्रस्टवर्दी लुकसाठी. 2. प्रसिद्ध मॉडेल्स आणि ॲक्टर्स डिंपलमुळे आठवणीत राहतात. 3. स्माइलिंग फेस विथ डिंपल बरोबर इन्स्टंट कनेक्ट. त्यामुळे डिंपल व्यावसायिक दृष्टिकोनातून सुद्धा बोनस फीचर बनला आहे. जर डिंपल अचानक दिसू लागला किंवा नष्ट झाला तर? 1. वेट लॉस गेन, गालावर परिणाम होतो. 2. स्किन टायटनिंग किंवा सॅगिंगमुळे डिंपल डेप्थ कमी होऊ शकते. 3. फेशियल ट्रॉमा, सर्जरी नंतर डिंपल नाहीसा होऊ शकतो. यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण ताण घेऊ नका. सौंदर्य हृदयात असतं. डिंपल असलेल्यांना सांगावं असं काही. 1. तुमचं हास्य जगासाठी औषध आहे. 2. तुमच्या डिंपलमुळे इतरांना आनंद मिळतो, त्याचा वापर सकारात्मक गोष्टींसाठी करा. 3. डिंपलचा गर्व नका करू, तो उपयोग करा. 4. चेहऱ्यापेक्षा मन जिंकलं तर डिंपल आपोआप उठून दिसतो. आज आपण पाहिलं, डिंपल म्हणजे फक्त चेहऱ्यावरील खळगा नाही, तर ते आहे एक खिडकी जी आत्म्याच्या गोडव्याकडे उघडते. तुमच्याकडे डिंपल असेल तर ते इतरांसाठी आनंदाचं कारण बना आणि नसला तरी तुमचं हास्य तेवढंच गोड आहे आणि ते कायम ठेवा. कॉमेंट करा #DimplesOfTheSoul जर तुम्ही सौंदर्याला मनापासून ओळखता. #MySmileMyPower जर तुमचं हास्य हेच तुमचं डिंपल आहे. शेवटचा समारोप, 4 मिनिटे. तर मित्रांनो, डिंपल हे सौंदर्याचं लक्षण असलं तरी सौंदर्य हे तुमच्या आत्मविश्वासात, तुमच्या हसण्यात आणि मनाच्या तेजात आहे. ज्यांच्याकडे डिंपल आहे त्यांचं भाग्य लाभलेलं, ज्यांच्याकडे नाही त्यांचं हास्य त्या डिंपलपेक्षा सुंदर आहे.